नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channel वरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, आज आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या या चॅनलच्या माध्यमातून पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेचा हप्ता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता लवकरच जमा होणार आहे आणि कोणाला हप्ता जमा होईल आणि कोणाला होणार नाही याबद्दलची सुद्धा आपण याच्यामध्ये महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा GR पाहत असाल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025 आणि 26 आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. मित्रांनो, नुकताच हा GR प्रविष्ट करण्यात आलेला आहे. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा लवकरच पडणार आहे, याच्यासाठी हा GR प्रस्तावित करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, जर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर लाडकी बहिणींनी KYC केली नसेल तर कदाचित त्यांना हप्ता हा पडणार नाही आहे. ज्यांची KYC झाली असेल त्यांनाच हप्ता पडेल. आणि याच्या अंतर्गत असा जो काही हा निर्धार करण्यात आलेला आहे की एक विवाहित महिला आणि एक अविवाहित एका कुटुंबातून फक्त हे दोनच पात्र राहणार आहेत आणि यांना हा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, जर तुमची KYC झाली नसेल तर लवकरात लवकर KYC करून घ्या. या महिन्यामध्ये लास्टची जी काही तारीख ठरवण्यात आली आहे ती तारखेपर्यंत तुम्हाला ही KYC करून घेणं गरजेचं आहे. आणि याच अंतर्गत हा जो काही हप्ता आहे तो लवकरच एक 4-2 दिवसामध्ये, 4-8 दिवसामध्ये तुम्हाला हा वितरित होणार आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिलांना लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी 410 कोटी अक्षरी रुपये 410 कोटी 30 लाख एवढा हा इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, 410 कोटी 30 लाख एवढा जो काही निधी आहे तो या हप्त्यासाठी हा जवळपास याच्या अंतर्गत याच्यामध्ये प्रस्तावित करण्यात आलेला आहे. आणि लवकरच जो काही हा हप्ता आहे तो लवकरच या 4-8 दिवसामध्ये म्हणजे या महिन्याच्या 10 तारखेपर्यंत, नोव्हेंबर महिन्याच्या 10 तारखेच्या अगोदरच तुम्हाला हा हप्ता जमा होणार आहे, अशा प्रकारचा सुद्धा इथे उल्लेख करण्यात आलेला आहे. मित्रांनो, तर इथे पाहत असाल की महिला व बाल विकास विभाग यांना प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यावी. तर लवकरच हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. KYC झाली नसेल तर KYC करून घ्या. लवकरात लवकर KYC करून घेणं गरजेचं आहे, कारण की KYC झाली तरच तुम्हाला हप्ता पडणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एक महत्त्वाची माहिती आपण बघितली, कधी हप्ता पडणार आहे आणि हप्ता कशामुळे पडला नाही आहे त्याच्याबद्दलची सुद्धा आपण याच्यामध्ये माहिती बघितलेली आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, लाडकी बहिणींना नक्की हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.